नमस्कार मित्रांनो, AGRO EMPIRE या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सोयाबीन उत्पादक शेतकरी तणनाशकांचा वापर करत असताना पेरणी झाली की पीक उगवण्याच्या आधी वापर करतात व भरपूर शेतकरी पीक पंधरा ते वीस दिवसांचे झाल्यावर तणनाशकांचा वापर करतात. काही शेतकऱ्यांचे म्हणणे असे आहे की ज्यावेळी आपण पीक उगवायच्या आधीच तणनाशकांचा वापर करतो त्यावेळेस त्या तणनाशकांचा वा परिणाम पिकाच्या उगवण क्षमतेवर होतो. त्यामुळे भरपूर शेतकरी तणनाशकांचा पीक उगवण्याच्या आधी वापर करण्याचे टाळतात. शेतकरी सोयाबीन पीक पंधरा ते वीस दिवसांचे झाल्यानंतर त्यामध्ये तणनाशकांचा वापर करू शकतात. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांनी कुठल्या तणनाशकांचा सोयाबीनमध्ये वापर केला पाहिजे याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. मित्रांनो, सोयाबीनमध्ये तणनाशकांचा पीक उगवल्यानंतर वापर करत असताना इमॅझिथायपर, प्रोपॅक्युझॅफॉप, फ्लुझिफॉप पी ब्युटिल, फोमेसेफॅन, इमॅझोमॅक्स हे कंटेंट असणाऱ्या तणनाशकांचा वापर करावा. मित्रांनो, हे कंटेंट असणारे तणनाशक बाजारामध्ये विविध कंपन्यांच्या प्रोडक्टमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी तणनाशकांची निवड करत असताना अदामा कंपनीचे shaked या तणनाशकामध्ये प्रोपॅक्युझॅफॉप व इमॅझिथायपर हे कंटेंट आहेत. त्यामुळे हे अत्यंत प्रभावी असे तणनाशक आहे. याचा वापर करत असताना याचे प्रमाण दहा लिटरसाठी चाळीस मिली वापरावे. यानंतर मित्रांनो, शेतकरी सिंजेंटा कंपनीचे फ्लुझिफेक्स हे तणनाशक देखील वापरू शकतात. या तणनाशकामध्ये फ्लुझिफॉप पी ब्युटिल व फोमेसेफॅन हे कंटेंट आहेत. त्यामुळे शेतकरी या तणनाशकाचा देखील विचार करू शकतात. याचा वापर करत असताना याचे प्रमाण दहा लिटरसाठी वीस मिली वापरावे. यानंतर परस्यूट हे तणनाशक आहे. यामध्ये इमॅझिथायपर कंटेंट आहे. शेतकरी या तणनाशकाचा देखील विचार करू शकतात. या तणनाशकाचे वापरायचे प्रमाण हे दहा लिटरसाठी पंधरा ते वीस मिली आहे. यानंतर ओडिसी नावाचे तणनाशक आहे. या तणनाशकामध्ये इमॅझिथायपर व इमॅझोमॉक्स हे कंटेंट आहेत. शेतकरी या तणनाशकाचा देखील वापर करू शकतात. या तणनाशकाचे प्रमाण अगदी अत्यल्प आहे. हे तणनाशक वापरताना दहा लिटरसाठी फक्त दोन ग्राम वापरायचे आहे. मित्रांनो, यानंतर यू पी एल कंपनीचे आयरिस हे तणनाशक आहे. या तणनाशकामध्ये सोडियम ॲसिफ्लुरिफेन व क्लोडिनॅफॉप प्रोप्रार्गिल हे कंटेंट आहेत. शेतकरी या तणनाशकाचा देखील विचार करू शकतात. हे तणनाशक वापरत असताना दहा लिटरसाठी वीस मिली वापरावे.
मित्रांनो, तणनाशकाची फवारणी घेत असताना जमिनीमध्ये योग्य ओलावा असणे आवश्यक आहे. योग्य ओलावा असल्यावर शेतकऱ्यांनी या तणनाशकांची फवारणी घ्यावी. फवारणीसाठी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या कोणत्याही एका तणनाशकाचा वापर केला तरी देखील चालेल. मित्रांनो, यामध्ये तणनाशकांचे वापरायचे जे प्रमाण सांगितले आहे हे प्रमाण कृषी विद्यापीठाने सांगितलेले अधिकृत प्रमाण आहे, त्यामुळे तणनाशकांचा अधिकचा वापर करणे टाळावे. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच ॲग्री अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.